हॅलो, हाय, नमस्कार. आजच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मी आलो आहे जावा सर्व्हिस सेंटरला. अ, जावाकडून सतरा आणि अठरा मेला सर्व्हिस कॅम्प आयोजित केला आहे. याने मेगा सर्व्हिस कॅम्पमध्ये अ, जे काही जावा ओनर आहेत त्या सर्वांना फ्रीमध्ये शॉकअप्सर आणि सायलेन्सर हे दोघी फ्रीमध्ये रिप्लेस करून मिळणार आहे. तर त्याकरता आपण आपली गाडी घेऊन आलो आहे. तर तुम्ही बघू शकता आज एक्झॅक्ट हा कॅम्पचा काय पर्पज आहे. इथले जे अथॉरि अथॉरिटी आहे त्यांना आपण विचारणारच आहे, पण अ, आपली गाडी नेमकी कशी दिसते ते तुम्हाला या व्लॉगमध्ये मी दाखवेल. सो संपूर्ण व्लॉग नक्की बघा. नेमकी कोणत्या पद्धतीची सर्व्हिस आणि फ्री सर्व्हिस ही जावा शोरूमकडून दिली जाते किंवा जावा कंपनीकडून दिली जाते, तर लॉग त्यासाठी व्लॉग नक्की बघा. मित्रांनो, मला असं वाटलं होतं की तिथली जी अथॉरिटी आहे अ, ती आपल्याला माहिती देईल की नेमकं गाडीमध्ये तुम्ही जे फ्रीमध्ये सायलेन्सर देत आहेत, शॉकअप देत आहेत, तर अ, ते एकदम अ, म्हणजे त्याच्या मागचं पर्पज काय हे मला असं वाटलं होतं की ते आपल्याला सांगतील. परंतु थोडे जे शोरूमचे हेड होते ते पुण्यावरून आले होते आणि ते थोडे स्ट्रिक्ट होते. ते मला मला रूल्स सांगायला लागले. ते मला म्हणायला लागले की तुम्हाला शूटिंगच्या अगोदर ओनरची परमिशन घ्यावं लागेल, असं अलाउड नाही आहे वगैरे वगैरे वगैरे. मी म्हटलं ठीक आहे, नाही काही हरकत नाही. परंतु पर्सनली मला असं वाटतं की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, कारण खूप अ, छान हा उपक्रम आहे. अ, जावा एटझी जावाने जे काही म्हणजे साधारण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसमध्ये ज्या लोकांना गाडी दिलेली होती तर त्या गाड्यांमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे रस्टिंगचा प्रॉब्लेम असेल, शॉकअपचा प्रॉब्लेम असेल, त्याचा फीडबॅक हा कंपनीपर्यंत पोहोचला. आणि हा फीडबॅक कंपनीपर्यंत पोहोचल्यानंतर कंपनीला माईट बी असं वाटलं असेल की अ, जर ऑब्वियस त्यांनी पैसे पेड केलेले आहेत तर अ, त्यांचा तो हक्क आहे, अ, त्यांना आपण सर्व्हिस चांगली दिली पाहिजे किंवा पार्ट चांगले असले पाहिजे. सो तो उद्देश असू शकतो कदाचित. तर त्या अनुषंगाने यांनी अ, एक साधारण एक हप्त्या अगोदरपासून एक मॅसेज चालू केला. अ, मी तुम्हाला वाचून दाखवत होतो. तर तो मेसेज असा होता की नमस्कार, एट जी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फ्री शॉकअप आणि सायलेन्सर ऑब्झर्वर हे अ, फ्रीमध्ये रिप्लेसमेंट करून मिळणार आहे. तुमच्या नजीकच्या जावा शोरूमला जाऊन व्हिजिट करा. आणि सतरा ते अठरा मेला, म्हणजे आता हा नाशिकला हा जो कॅम्प आहे हा दोन दिवस आहे, सतरा ते अठरा मेला तुम्ही नाशिकच्या जावा शोरूमला भेट द्या आणि तिथे तुमची जर गाडी दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये तुम्ही परचेस केली असेल तर तुमच्या गाडीचा फ्रीमध्ये शॉकअप आणि सायलेन्सर हे बदलून मिळणार आहे. सो त्या अनुषंगाने मी आज तिथं गेलो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी दाखवतो. तिथं गेलो, अ, खूप गाड्या त्या ठिकाणी लागलेल्या होत्या. म्हणजे त्यांनी जी, अ, त्यांनी जो मेसेज पोहोचवलेला होता तो प्रत्येकापर्यंत गेला आणि त्यानुसार बरीचशी गर्दी आज त्या ठिकाणी आलेली होती. तर अ, मनामध्ये काही लोकांना शंका कुशंका होता की असं कसं की फ्रीमध्ये आज इतका, म्हणजे नाही जरी म्हटलं तरी पंधरा दहा हजारपर्यंत ती कॉस्टिंगचा खर्च असेल, तर असा फ्रीमध्ये कसं काय देत आहे कंपनी? तर बऱ्याचशा जणांना तो डाऊट होता, पण मग ऑब्वियस आहे फ्रीमध्ये आहे आणि ज्या गाड्यांना आज नाही तरी म्हटलं दोन हजार वीसमध्ये जरी तुम्ही घेतला, आज दोन हजार चोवीस चालू आहे, तर साधारण चार वर्ष झालेले आहेत, पाच वर्ष झालेले आहेत, तर ती गाडीचं जे सायलेन्सर आहे, शॉकअप जर फ्रीमध्ये रिप्लेस करून मिळते तर माझ्यासारखं नक्कीच त्या ठिकाणी जाणार
ये कोई तरीका है भीख मांगने का?
किंवा अजून दुसरे जे लोकं गेलेत ते गेलेत, हां ते लोकं त्या ठिकाणी पोहोचलेत, ते चांगला रिस्पॉन्स होता. तर मी एक गोष्ट त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवली की याची माहिती कोणालाच नाही आहे
क्या बोला तूने?
की का म्हणून शॉकअप बदलवलं जातं आहे किंवा का म्हणून सायलेन्सर बदलवलं जातं आहे. तर मी तिथला जे हेड आहे त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी सांगितलं की थोडंसं रस्टिंगचा एक काही प्रॉब्लेम होता, त्यामुळे कंपनीने डिसाईड केलं की तुम्हाला आम्ही हे रिप्लेस करून देतो आहे फ्रीमध्ये. तर परत गोष्टी गोष्टींमध्ये मी त्यांना हे विचारलं की साधारण दोन दिवस आहे तर मग अजून कुठे कुठे आहे, तर त्यांनी सांगितलं की कंपनीने आता हे मुंबईला गेलं, पुण्याला गेलं, आता नाशिकमध्ये माहीत बी अजून दुसऱ्या कोणत्या लोकेशनला ते त्या लोकेशनला ते जातील आणि तिकडेही ह्या गोष्टी बदलून देतील जे काही जावं होणार असेल त्यांच्यासाठी. परत एक मात्र आहे की थोडा एक पेशन्स ठेवावा लागेल तुम्हाला त्या ठिकाणी जाताना, आणि कारण गाडी एकदा टाकली सकाळी तर ती तुमचा नंबर म्हणजे जसं असेल त्यानुसार तुम्हाला ती गाडी मिळेल. तर तिच्यामध्ये सायलेन्सर बदलून मिळतं आहे, त्याच्यामध्ये शॉकअप बदलून मिळतं आहे, परंतु एक गोष्ट जे सांगत नाही, जे एक जॉब कार्ड ज्या वेळेला तुमच्यासमोर येतो तेव्हा ते तुम्हाला माहीत पडतं की त्याच्यामध्ये तो जो फॅन आहे, म्हणजे तुमचं जे रेडिएटर आहे त्याच्या साईडला जो फॅन आहे कुलिंगसाठी, तर तिथं काहीतरी तो इलेक्ट्रिकल पार्ट ते लोकं बदलवत आहेत आणि तो कंपल्सरी आहे असं ते मला तिथून त्यांच्या एक एक्झिक्युटिव्ह आहे त्यांनी ते सांगितलं. सो असे तीन गोष्टी त्यांच्याकडून आपल्याला रिप्लेस करून मिळत आहे फ्रीमध्ये. खूप चांगलं वाटलं आणि मला थोडी घाई होती, तर त्याच्यामुळे मी गाडीची इतकी म्हणजे त्या ठिकाणी ट्रायल नाही घेतली, मी डायरेक्टली माझ्या ऑफिसच्या कामानिमित्त इकडे आलो. तर मला असं पर्सनली वाटतं आहे की शोरूमपासून तो ऑफिसपर्यंत येताना गाडीचं परफॉर्मन्स कसं होता, डेफिनेटली गाडीचा परफॉर्मन्स चांगला जाणवला कम्पेअर टू पहिल्यापेक्षा, कारण फायरिंग जी आहे ती स्लाइटली एकदम अशी थोडीशी चेंज झालेली आहे, पहिल्यापेक्षा बेटर आहे. पहिले जेव्हा मी माझा पर्सनल अनुभव सांगतो, पहिले मी जेव्हा चालत होतो तेव्हा खूप जास्त नॉईस येत होता, म्हणजे असं वाटायचं कधी कधी की यार इंजिन आवाज करत आहे का, तर आता तसं नाही जाणवलं, प्युअर सायलेन्सरचाच आवाज येतो, फायरिंगचाच आवाज येतो सायलेन्सरच्या, आणि स्मूथ वाटतं आहे. त्याच्यानंतर शॉकअप पण म्हणजे बऱ्यापैकी मला ज्या वेळेला एक दोन स्पीड ब्रेकर लागले तर त्या ठिकाणी शॉकअप बऱ्यापैकी मला जाणवलं की चांगलं आहे, म्हणजे कम्पेरेटिव्हली जे ओल्ड होते त्यापेक्षा. सो असा माझा आजचा जनरल फीडबॅक आहे की सांगायचं हेच तुमच्यापर्यंत हेच पोचवायचं की असा असा जर मेसेज तुमच्यापर्यंत जावा ऐझडी करून आला असेल आणि तुम्ही जावा होणार असाल, सो नक्कीच या स्कीमचा, या सर्व्हिसचा, सर्व्हिस कॅम्पचा बेनिफिट घ्या. कारण चार पाच वर्ष वापरल्यानंतर ऑब्व्हियसली त्या ती पर्टिक्युलर जी गोष्ट असते ती कुठेतरी नाजूक झालेली असते. सो जर आपल्याला फ्रीमध्ये रिप्लेस करून मिळत असेल तर why not. तर या अनुषंगाने मी तर रिप्लेस केली आहे, तर तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल तुम्ही रिप्लेस करा. गाडीचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आहे, तर अशा पद्धतीने ते चेंज झालेलं आहे. गाडी अशा पद्धतीने माझी आज दिसते आणि मला गाडी पर्सनली चालवताना खूप भारी अनुभव आला आणि छान वाटतंय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर तुम्हाला पण एक रिक्वेस्ट करतो की ही स्कीम तुमच्या शहरात आली तर नक्की याचा बेनिफिट घ्या. किंवा मी आज हा व्हिडिओ बघतोय, ही स्कीम उद्यापर्यंत आहे, म्हणजे आजची सतरा तारीख आणि उद्याची अठरा तारीख. तर नाशिकचे जे काही असतील, नाशिकच्या जवळपासचे जे कोणी जावा ओनर असतील त्यांची त्यांनी जर हा व्हिडिओ बघ बघितला असेल तर त्यांनाही रिक्वेस्ट करतो की उद्या प उद्या पण कॅम्प आहे. साधारण त्यांचं टार्गेट आहे दोनशे पन्नास लोकांना ही सर्व्हिस ते देणार आहेत. त्याच्यापेक्षा जास्त जर त्यांना रिक्वेस्ट आली तर माहिती ते विचार करतील असंही त्यांनी सांगितलं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तुम्ही असाल किंवा तुमच्या ओळखीतले कोणी जावा ओनर असतील तर त्यांनाही तुम्ही सजेस्ट करू शकता की बाबा अशी अशी स्कीम चालू आहे, तर त्या गोष्टीचा त्यांना तो बेनिफिट होऊ शकतो. Thanks for watching the vlog. आणि असे नवीन नवीन ज्या गोष्टी त्या आपल्या चॅनलवरती येत असतील, जे जे कोणी न्यू व्ह्युअर्स असतील त्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने आपण जे जे नवीन गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आपल्या व्लॉगला, आपल्या चॅनलला खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे आणि खूप लोकांकडून कमेंट्स येत आहेत की अशा पद्धतीने जे करतायत तुमचे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचत आहेत, नोटिफिकेशन येतं आहे, तर माहिती मिळते, तर खूप चांगलं आहे. आणि आपल्या चॅनलची स्पेशालिटी अशी आहे की जे काही नवीन असेल तर ते आपल्या चॅनलला आलं म्हणजे समजा ठीक आहे, तर माझ्या साईडने पूर्ण प्रयत्न असतो की मी तिथं पोहोचणार आणि तिथलं शूट करून तुमच्यापर्यंत ते आणणार. तर चॅनल तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.